या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खडपे सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या 29 ते 2 सप्टेंबर या दरम्यान पाऊस राहणार आहे आणि या दरम्यान लो प्रेशरचा प्रभाव जाणवत राहणार आहे. परंतु शेतकरी मित्र, हा लो प्रेशर 2 तारखेपर्यंत राहणार आहे. तसेच हा लो प्रेशरचा प्रभाव विदर्भ साईडला 7 सप्टेंबर ते 9 सप्टेंबरपर्यंत राहणार आहे आणि 9 सप्टेंबरपासून परतीचे 9 ते 10च्या सप्टेंबरपासून परतीच्या पावसाला वातावरण हे अनुकूल तयार होणार पाहिजे. परंतु 10-11 सप्टेंबरपासून परतीच्या पावसाचे वातावरण अनुकूल तयार व्हायला अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात कोणत्याच प्रकारचे सध्या तरी वातावरण तयार झालेले नाही आणि त्यामुळं परतीचा पाऊस हा कमजोर राहण्याची सध्या तरी हे AC model दर्शवित आहे. तर शेतकरी मित्र, 29 तारखेला मराठवाडा विदर्भात खूप जोरदार अशी ढगाची निर्मिती आहे, बाष्पीभूत ढग आहे आणि हे बाष्पीभूत ढग 29, 30 या तारखांना मराठवाडा विदर्भ तसेच मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये बाष्पीभूत ढगाची गर्दी राहणार आहे आणि खूप काळे कुट्ट ढग असे 1 सप्टेंबर ते 2 सप्टेंबरला देखील मराठवाडा आणि विदर्भात जोरदार पावसाचे वातावरण दाखवत आहे, कारण खूप मोठे असे ढगाचे वातावरण तयार झालेले आहे. तसेच 3 तारखेपासून परत काही जिल्ह्यामध्ये, फक्त मराठवाड्यातील काही जिल्ह्यातच पावसाचा अंदाज आहे 3-4 तारखेला आणि हा पाऊस 3-4 तारखेला गुजरात आणि राजस्थान भाग या ठिकाणी राजस्थानकडे सरकत असल्यामुळे तिथे मुसळधार पावसाचे वातावरण राहणार आहे. तसेच हा पाऊस 4, 5, 6, 7 या तारखांना मराठवाड्याचा काही भाग तसेच मुंबई, कोकण, गोवा आणि विदर्भ या भागामध्ये जोरदार पावसाचे संकेत राहणार आहेत. आणि हा पाऊस ढगाळ वातावरण हे 9 तारखेपासून ढगाळ वातावरणाचे प्रमाण कमी होत आहे. 9, 10 आणि 11 या तारखांना ढगाळ वातावरण कमी होत आहे. तर शेतकरी मित्र, हे परतीच्या पावसासाठी अनुकूल वातावरण नाही आणि बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र यात कोणत्याच प्रकारचे सध्या तरी लो प्रेशर आणि काहीच तयार झालेले नाही. तर शेतकरी मित्र, 29 ते 11 सप्टेंबर या दरम्यान जर धावता अंदाज घ्यायचा झाला तर 29 तारखेला मराठवाडा, विदर्भ तसेच पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, कोकण, गोवा या पूर्ण जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रात 29 आणि 30 तारखेला पावसाचा अंदाज आहे. तरी हा पाऊस 29, 30 आणि 31 तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये पाऊस राहणार आहे. मराठवाडा, तसेच विदर्भात जोरदार पावसाचे संकेत आहेत 30, 31ला. तसेच 1 तारखेला देखील पाहिलं असता 1 तारखेला देखील मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा जोर राहणार आहे. तसेच मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये देखील पावसाचा जोर राहणार आहे. आणि हा पाऊस विदर्भ साईडला जोरदार पावसाचे संकेत आहेत 1 तारखेपासून. आणि मराठवाड्यात देखील काही जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे 1-2 तारखेला, 1, 2 आणि 1 आणि 2 सप्टेंबरला मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये थोडे पावसाचे प्रमाण कमी होत आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रात, दक्षिण महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण देखील थोडेफार कमी होण्याची शक्यता आहे. पाऊस हा जेवढा एकदम अतिजोरदार पाऊस राहणार, पण अतिजोरदार पाऊस राहणार नाही. परंतु मराठवाड्यामध्ये आणि विदर्भात पावसाचा जोर हा 2 तारखेपर्यंत जास्त राहणार आहे. तसेच 3 तारखेला विदर्भ साईडला अकोला, अमरावती या भागामध्ये पावसाचा जोर राहणार आहे. तसेच 4 तारखेला देखील विदर्भ साईडला आणि मराठवाड्यातील संभाजीनगरच्या वरच्या जिल्ह्यामध्ये पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच 5 तारखेला परत वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु संभाजीनगरपासून वरच्या जिल्ह्यामध्ये फक्त पावसाचा अंदाज आहे. तसेच मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे. तसेच विदर्भात देखील पावसाचे प्रमाण आहे. आणि 6 तारखेला मात्र मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये, बऱ्याच जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि पूर्ण विदर्भात देखील 6 सप्टेंबरला पूर्ण जिल्ह्यामध्ये पाऊस राहणार आहे. आणि तसेच मुंबई, कोकण, गोवा भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे. 7 तारखेला फक्त विदर्भ साईडला पावसाचा अंदाज आहे. आणि 8 तारखेला थोडे पावसाचे वातावरण कमजोर होत आहे. पूर्ण महाराष्ट्रात 8 तारखेपासून पावसाचे वातावरण कमजोर होत आहे आणि 8 तारखेपासून पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. तसेच 9 तारखेला देखील पावसाची उघडीप राहणार आहे. 10ला देखील पावसाची, 10 सप्टेंबरला देखील पावसाची उघडीप राहणार आहे. तसेच शेतकरी मित्र, 11 तारखेला देखील पूर्ण महाराष्ट्रात पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. आणि 11 तारखेपासूनच परतीच्या पावसाचे वातावरण तयार व्हायला पाहिजे होते, पण हे वातावरण सध्या तरी 10 आणि 11 सप्टेंबर मध्ये परतीच्या पावसाला अनुकूल असे वातावरण नसल्यामुळे परतीचा पाऊस हा कमजोर होण्याची शक्यता आहे. आणि तसेच ही अपडेट पुढील काही दिवसामध्ये काय बदल होतो हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच आपल्या चॅनलवर जर आपण शेतकरी मित्रांनो नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.